दुरुस्तीसाठी तोडलेल्या दुभाजकाला धडकला टँकर. बदलापूरच्या बेलवली परिसरातील घटना. बदलापूर शहरात मध्यरात्रीच्या सुमारास दुरुस्तीसाठी तोडण्यात आलेल्या दुभाजकाला आज सकाळी टँकर धडकल्याची घटना घडली आहे. अंबरनाथहून बेळवलीच्या दिशेने येणारा टँकर या दुभाजकाला धडकला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी टँकरचं मोठं नुकसान झालंय. टँकर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडल्याचं बोललं जातंय. ही धडक इतकी भीषण होती की टँकरचं समोरील चाक निखळून पडलं. या घटनेत एका दुचाकीस्वाराला मुकामार लागल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. घटनेनंतर टँकर चालक फरार झालाय. काल मध्यरात्रीच्या सुमारास बेलवली परिसरातील दुभाजक दुरुस्तीसाठी तोडण्यात आले. ज्या ठिकाणी दुभाजक तोडले तिथून पुढे काही अंतरावर पेट्रोल पंपचा एक्झिटसुद्धा आहे. त्यामुळे तोडण्यात आलेला दुभाजक प्रशासनानं तातडीने बसवावा अशी मागणी सुज्ञ नागरिकांकडून केली जाते.